नमस्कार मित्रांनो, वैभवमित्र या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. थंबनेलवरून तुम्हाला व्हिडिओ आपला कोणता आहे कळला असेलच. त्याला आपण मशरूम म्हणतो, तेच आमच्या कोकणामध्ये रोवणं म्हणतात. रोवणाचं आम्हाला दिसलेलं आम्ही काढतोय, चला पाहूया.
मित्रांनो, अगदी निसर्गामध्ये सहजरित्या अशी मिळणारी आमच्या ग्रामीण भाषा म्हणजे कोकणामध्ये ग्रामीण भाषेमध्ये त्याला रोवणं म्हणतात, आपण इंग्लिशमध्ये त्याला मशरूम म्हणतो. पण आमच्या कोकणामध्ये सहजरित्या या या पावसाच्या पावसाळ्या हंगामामध्ये या पावसाळी हंगामामध्ये साधारणतः जुलै ऑगस्ट या साधारणतः महिन्यांमध्ये ह्या अशा प्रकारची मशरूम मिळतात. थोडीशी माती पडली पावसाळ्यात, सततच्या पडणाऱ्या पावसामुळे आजूबाजूची माती त्याच्यामध्ये पडली, त्यामुळे घरामध्ये जाऊन आता ते घरामध्ये जाऊन आता ते साफ करावे लागतील. आणि उत्कृष्ट छान अशी भाजी या मशरूमची होते. मित्रांनो, आम्ही हे काढत असताना साईडच्या गावातले काका सुद्धा काढत होते. काका, तुम्हाला किती भेटले?
मला थोडीशीच भेटली.
अरे बापरे, तरी खूप भेटले. तरी आज घरामध्ये आज <laughs> छान भाजी होणार आहे.
माशाला दिली होती ना.
होय काय? किती वेळा भेटले तुम्हाला ही आता?
माशाला.
मासे पण भेटलं का? अरे बापरे. मित्रांनो, खरं तर कोकणामध्ये ही कोकणकरांच्या आता पावसाळ्यामध्ये ही मजा असते. अशा प्रकारचे मासे, मशरूम, खेकडे, जाम मजा अशी कोकणामध्ये असते मित्रांनो. मित्रांनो कोकण मित्रांनो उगाच नाही मित्रांनो उगाच नाही मुंबईकर आता हे कोकण मिस करतात. हे सगळं अशा पद्धतीचं सगळं रानमेवा असतो ना मिळतं कोकणामध्ये, फ्रीमध्ये, अगदी मोफत. मित्रांनो आम्ही मित्रांनो धामणी आणि मित्रांनो धामणी ते सावर्डा आम्ही रोजचा प्रवास करतो. आणि आज अचानक गाडीवर येताना आम्हाला अशा प्रकारची व्हाईट व्हाईट काही बाहेर दिसली, त्याच्यामुळे आम्ही गाडी थांबवली आणि ही नंतर <laughs> रोवणं दिसली. आता प्रत्येक कोकणातला माणूस आहे ना असंच वेळ काढून अगदी जंगलामध्ये जाणार आणि हे अशा प्रकारचे मशरूम हे म्हणजेच रोवणं दरवेळी शोधून आणणार, कारण छान उत्कृष्ट भाजी सुद्धा याची होते, छान भाजी होते. कोकणकरांना नक्की माहीत असेल याची <laughs> किंमत काय आहे ती. आज मित्रांनो छान अशी आमच्या घरामध्ये भाजी होणार आहे, या खायला. आम्ही मित्रांनो रोज गाडीवर जाताना अशी आजूबाजूला बघत असतो की आज दिसतील, आज दिसतील, आज रोवणं दिसतील, आज दिसतील. फायनल आज भेटले. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. आता संध्याकाळ सुरू होते, घरी जातो. काळजी घ्या. तुमच्या भागामध्ये या रोवणाला काय गावामध्ये बोललं जातं कमेंटमध्ये जरूर कळवा आणि कशा प्रकारची तुमचा एक अनुभव जरूर शेअर करा.